नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news 18 lokmat. सकाळच्या बातम्यांची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं आपण करूया. चाकण शिक्रापूर महामार्गावर भल्या पहाटे कंटेनरचा अपघात झालेला आहे. भरधाव वेगातील कंटेनरवरचा ताबा सुटल्यानं हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. चाकण शिक्रापूर मार्गावरच्या बहुळी इथल्या उतारावर भला मोठा कंटेनर रस्त्यात आडवा झाल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चाकण पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. अपघातग्रस्त कंटेनर हलवून वाहतूक पूर्ववत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. रायचंद शिंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. रायचंद, कंटेनरच्या अपघातामुळे वाहन चालकांचा खोळंबा झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. कंटेनर बाजूला करण्यामध्ये यश आलंय का?
बरोबर आहे अजिंक्य, सकाळची घटना आहे. अद्याप तरी कंटेनर काढण्यात यश आलेलं नाही. बहुळीतील हा तीव्र उतार होता आणि त्या उतारावरतीच हा कंटेनर पूर्णतः आडवा झालेला आहे आणि रस्त्यामध्ये आडवा झाल्याने आज रविवारच्या दिवस असल्याने दोन्ही बाजूनी ट्रॅफिक जाम झालेलं आहे. चाकण पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि आता युद्ध पातळीवरती हा कंटेनर बाजूला करण्याचं काम सुद्धा सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये हा कंटेनर बाजूला केला जाईल आणि त्यानंतर वाहतूक पूर्ववत होण्यास मदत होईल. अजिंक्य.
बरं रायचंद, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूया. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीडच्या मांजरसुंभा घाटामध्ये संरक्षक जाळी बसवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मोठमोठे दगड कोसळून रस्त्यावर पडतायत. सुरक्षेच्या कारणास्तव खबरदारीचा उपाय म्हणून काही काळ हा रस्ता बंद करण्यात आलेला होता. त्यामुळे इथली वाहतूक काही काळ ठप्प होती. तब्बल 1 तासानंतर हा रस्ता खुला करण्यात आलाय. पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी मुंबईकरांसाठी, खास करून मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी हा मेगा ब्लॉक हाती घेतला जाणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी आजच्या दिवशी घराबाहेर पडताना लोकलचं वेळापत्रक पाहणं गरजेचं ठरेल. माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर हा ब्लॉक घेतला जाईल. तर वडाळा रोड ते मानखुर्द अप आणि डाऊन हार्बर मार्गावर सकाळी 11 ते संध्याकाळी 4 पर्यंत मेगा ब्लॉक असेल. या ब्लॉक कालावधीत पनवेल ते मानखुर्द मार्गावर विशेष उपनगरीय गाड्या सोडल्या जाणार आहेत. आणि यानंतर आताच्या घडीच्या टॉप 18.